भीमान भी देशात जी घेऊन जाण सिहलया संविधान नरनारी केले समान भीमान भीमा जीवाच रान दारू रान माल मी तो याच मान माझ्या भीमामुळं मुळ संधानामुळं दिला दिला तिरंगी झेंड्या पांढऱ्या रंगामदीरतया जगा मधी छान छान तिरंगी झेंड्यामध्ये पांढऱ्या रंगामध्ये शो चाना शोक चुकरते छान छान शोभून दिसते नाना चाना राष्काची जगी आहिशाना ना जभी माम हुए या जगा अनवंदना गान गाईदी चाना <laughs>